गेल्या काही महिन्यांपासून कलर्स मराठी वाहिनीवर नव्या मालिकांचे सत्र सुरू आहे, पण दुसऱ्या बाजूला अवघ्या तीन, पाच आणि सहा महिन्यात या नव्या मालिका प्रेक्षकांचा निरोप घेत आहेत. टी आर पी अभावी अचानक नव्या मालिका बंद केल्या जात आहेत. त्यापैकी एक म्हणजेच अबीर गुलाल. सत्तावीस मे पासून सुरू झालेली अबीर गुलाल ही मालिका अवघ्या सहा महिन्यातच ऑफ एअर होणार आहे. या मालिकेत अभिनेता Akshay Kelkar, Payal Jadhav, Gayatridatar प्रमुख भूमिका साकारत आहे. अल्पावधीतच ही मालिका प्रेक्षकांच्या पसंतीस पडली, पण आता ही मालिका अचानक बंद होणार आहे. याबाबत दोन दिवसांपूर्वी कलाकार मंडळींना कळालं. याविषयी अक्षय केळकर काय म्हणाला हे या व्हिडिओमधून जाणून घेऊयात. नुकताच अक्षय केळकरने कलाकृती मीडियाशी संवाद साधला. यावेळी त्याला मालिकेच्या चित्रीकरणाबाबत विचारण्यात आलं, तेव्हा तो म्हणाला की मालिकेचं चित्रीकरण कमाल चालू आहे. दोन दिवसांपूर्वी मालिका बंद होते हे कळालं, पण काम करताना एनर्जी तीच आहे. उरलेले काही दिवस आपल्याला काम करायचं आहे. सहा वर्ष मालिका चालली असं मनातल्या मनात म्हणायचं आहे. त्यानंतर अक्षय केळकरला मालिका संपल्यानंतरच्या प्लॅनिंगविषयी विचारलं, तेव्हा अक्षय म्हणाला, आम्हाला दोन दिवसापूर्वी मालिका संपते हे कळालं, त्यामुळे दोन दिवसात काय प्लॅन होणार? माझ्याकडे दोन स्क्रिप्ट आहेत आणि तीन लाईनअप आहेत, असं काही नसतं. तुला मालिका बंद होणार कळल्यावर धक्का बसला का? त्यावर अक्षय म्हणाला, हो, प्रश्नच नाही, पण प्रत्येकाच्या बाजू असतात. ती माणसं त्यांच्या त्यांच्या जागी योग्य असतात हे आपल्याला खूप समजूतदार झाल्यावर कळतं. पहिल्यांदा खूप वाईट वाटलं, पण आता मला तितकंसं वाईट वाटत नाहीये. पण एक गोष्ट आहे, मला पुन्हा स्ट्रगल करावं लागेल, जे प्रत्येकाच्या वाट्याला येतं. तुमच्या माध्यमातून सांगतो, सध्या मी फ्री आहे. तर अबीर गुलाल या मालिकेविषयी तुम्हाला काय वाटतंय नक्कीच कमेंट्समध्ये सांगा व अशाच मनोरंजन विश्वातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.